हाय हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे, आम्ही लोणावळ्याला गेलेलो होतो फिरायला, तिकडचा व्लॉग आहे हा, मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, जिथे आम्ही खूप असा एन्जॉय केला. लोणावळ्याचं मेप्रो गार्डन आहे हे. त्यानंतर आम्ही थोडंसं फोटोशूट केला, व्हिडिओ शूटिंग केली आणि मग थोडं पुढे गेलो. तर मेप्रो गार्डन हे लोणावळ्याचं आहे. तर आम्ही तिथे थोडं जे जे आहे ते व्हिजिट केलं, जे जे म्हणजे गेम्स होते वेगळे वेगळे. तर इथे जसा माझा व्हिडिओ केला तसाच माझ्या मुलीलासुद्धा व्हिडिओ करायचा होता. आणि त्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला, म्हणजेच की पुढे जे जे गार्डनमध्ये व्हिजिट करायला आहे ते ते आम्ही केलं आहे. बघू शकता इथे छान अशी सगळीकडेच ग्रीनरी होते, फॉरेनर लोकंसुद्धा इथे होते. इथे काही गेम्स होते. आम्ही गेम्स खेळायला गेलो. बघू शकता तुम्ही, इथे खूप गर्दी होती गेम खेळायला. गेम म्हणजे असा गेम होता की 150 रुपयाला 2 बॉल किंवा 500 रुपयाला 5 बॉल अशा प्रकारचे होते. आणि ते बॉल टपात गेल्यावरती आपल्या जे टेडी बेअर जे आहेत लावलेले, हँग केलेले, ते आपल्याला भेटणार, म्हणजे एक टेडी बेअर आपल्याला भेटणार. तर आम्ही सुद्धा हा गेम घेतला. आम्ही 500 रुपयाला 5 बॉल अशा प्रकारे घेतलं होतं, जे की त्या ह्याला लागून, पत्राला लागून आणि ते खाली सँडमध्ये पडलं पाहिजे, वाळूमध्ये पडलं पाहिजे अशा प्रकारे होतं. तर त्यातले 2-3 माझ्या मिस्टरांनी ट्राय केले आणि 2 माझ्या मुलीने ट्राय केले, एकही लागला नाही आणि आम्हाला काही बक्षीस भेटलं नाही. हे काकासुद्धा खेळून आलेले होते टपाचा गेम, सो ते बोलले आम्हाला नाही खेळायचं.
ते विवेनात मी खेळलेलं माहिती आहे ना? नाही नाही, खेळ एकदम गेम. पण याच्यातले हेच भेटणार का?
त्यानंतर आम्ही गेलो पुढे. पुढे म्हणजे आम्ही काहीतरी खायचा विचार केला होता, बट तिकडच्या फूड कोर्ट जे आहे ते खूपच महाग होतं, म्हणजे जवळपास दुप्पट तिप्पट अशी प्राईज होती खाण्याची. त्यामुळे आम्ही तिकडे गेलोच नाही, कारण खूपच महाग होतं. आम्ही मेनू बघितला होता आणि खाण्यामध्ये जास्त असं काही नाही, पिझ्झा, बर्गर, फ्रेंच फ्राईज हेच होतं. तर आम्हाला नाश्ता करायचा होता, तर त्यासाठी आम्ही काही गेलो नाही, कारण नाश्त्यासाठी ते प्रकार चांगले नाहीत. त्यानंतर ते आम्ही जे जे चॉकलेट होते, ज्यूस होते, ते सगळे आम्ही टेस्ट केले आणि घेतले. इथे माझ्या मुलीला चॉकलेट वगैरे हवी होती, वेगळ्या वेगळ्या प्रकारची फलेरोची, सो आम्ही ते घेतली.
200 रुपयाला असते ही बॉटल बरोबर. घ्यायची का?
हे सगळे आहेत का? बस. त्यानंतर आम्ही नेक्स्ट पार्टमध्ये गेलो, तर तिथे होते वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कुकीज, चॉकलेट होते, कॅडबरी चॉकलेट होते, नट्स ज्यामध्ये काजू बदाम असतात, अंजीरचे चॉकलेट होते, असे म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे वरती कॅडबरीचे कोटिंग होते आणि मध्ये बदाम होतं, अंजीर होतं, अशा प्रकारचे वेगळे वेगळे चॉकलेट होते. हे सगळे वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचे चॉकलेट्स आहेत फलेरोचे. त्यानंतरला आम्ही चॉकलेट स्प्रेड जे असतं, ज्यामध्ये चॉकलेटचे बाईट्स होते, त्या प्रकारे आपण ब्रेडला वगैरे लावून खाऊ शकतो, असं चॉकलेट स्प्रेड घेतलं होतं, चॉकलेट्स घेतले होते. त्यानंतर इथे आम्ही मोजितो म्हणतात ते इथे आम्ही ट्राय करायला आलो होतो. मॅप्रोचं हे सुद्धा वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचं होतं, पेरू, मँगो फ्लेवर. ते माझ्या मिस्टरांनी ट्राय केलं होतं, त्यांना अजिबात आवडलं नव्हतं. नशीब आम्ही घेणार होतो, बट इथे टेस्ट केला आणि मग म्हटलं त्यापेक्षा न घेतलेलंच बरं.
कसं होतं?
आणि त्यानंतर आम्ही <laughs> बघू शकता तुम्ही इथे मिस्टरांचं तोंड कसं झालं.
ए, कुठे घेऊन चालली?
त्यानंतर इथे माझ्या मुलीला पिलो घ्यायची होती,
ते नको बा, लगेच घाण होईल. ठीक आहे.
तीसुद्धा आम्ही घेतली.
मॅप्रो की पहचान. काय करते? असे पण का, काय डिफरन्स आहे?
नाही नाही, चॉकलेट आहे त्यात.
चॉकलेट
सरळ सर स्वरा. जेवढे घ्यायचे तेवढे घेऊ शकतो असं. नको नको.
थोडा उचलशील ना?
त्यानंतर मॅप्रो गार्डनच्या बाहेरच असा जोकर होता, जो welcome, लहान मुलांचा welcome करायसाठी होता, जेणेकरून लहान मुलांना मज्जा यावी. मोठे माणसं जर शॉपिंगमध्ये बिझी असतील तर लहान मुलं बोर होऊ नये, त्यासाठी अशा प्रकारे एक जोकर अंकल होते आणि खूपच छान छान असे आम्हाला तो कारीगर करून दाखवायला लागला. बघू शकता किती छान खेळ करतोय. माझ्या मुलीला प्रचंड आवडलं. जवळपास त्याने 1 ते 1.5 तास अशा प्रकारे आम्हाला वेगवेगळे प्रकार करून दाखवले, सर्कस करून दाखवला. आणि इथे असं होतं की जवळपास आपण 1400ची शॉपिंग केली तर त्याच्यावर आपलं एक स्ट्रॉबेरीचं प्लांट फ्री होतं. सो अशा प्रकारे त्यानंतरला आम्ही इथे कुकीज वगैरे आम्ही बाय केलं, म्हणजे चॉकलेट कुकीज, वेगवेगळ्या प्रकारचे कॉफी कुकीज असे होते, ते सुद्धा आम्ही परचेस केलं. आणि त्यानंतर मुलीला जाम घ्यायचा होता, तर तिने फ्रूट जाम वगैरे, मिक्स जाम असं घेतलं तिने, तिला खूप आवडतं.
कोणतं पाहिजे? जा घे.
तर तिच्यासाठी आम्ही खास आलो होतो बाहेर फिरण्यासाठी आणि तिने खूपच मजा केली, खूपच एन्जॉय केला.
इथे नाही आहे तेव्हा पप्पानी घेतला.
बघू शकता तुम्ही. हा व्लॉग इथे संपवते. Bye bye.